नमस्कार भक्त हो, आजचा हा क्षण अत्यंत पवित्र आहे, कारण आज आपण उभे आहोत त्या पावनभूमीवर जिथे श्रद्धेला शब्दांची गरज उरत नाही, जिथे मन आपोआप शांत होतं आणि हृदय भक्तीत नाहून निघतं. ही आहे शेगाव नगरी आणि हे आहे संत श्री gajanan maharaj समाधी मंदिर. ही केवळ एक समाधी नाही, ही आहे भक्तांच्या विश्वासाचं केंद्र. अनेक वर्षांपासून लाखो भक्त आपल्या मनातील दुःख, चिंता, वेदना घेऊन इथे येतात आणि महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात. मंदिरात पाऊल ठेवताच घंटानाद कानावर पडतो, अगरबत्तीचा सुवास दरवळतो आणि मन नकळत बाहेरच्या जगापासून थोडं दूर जातं. इथे आल्यानंतर काळ थांबल्यासारखा वाटतो. फक्त भक्ती उरते, फक्त श्रद्धा उरते. संत गजानन महाराजांचं संपूर्ण जीवन हेच एक मोठं उपदेश आहे. सेवा, करुणा, संयम आणि निस्वार्थ भक्ती हा त्यांचा खरा संदेश. महाराज म्हणायचे, विश्वास ठेवा, मी तुमच्या जवळच आहे. आजही हे शब्द प्रत्येक भक्ताच्या अनुभवात खरे ठरतात. या समाधीसमोर उभं राहिल्यावर शब्द अपुरे पडतात, डोळे मिटतात आणि हृदय स्वतःहून महाराजांशी बोलू लागतं. कोणी अश्रूंनी प्रार्थना करतं, कोणी मनातल्या वेदना सांगतं, तर कोणी फक्त कृतज्ञतेनं मस्तक झुकवतो. इथे येणारा प्रत्येक भक्त काही ना काही घेऊनच येतो. कोणी दुःख, कोणी आजार, कोणी संकट, तर कोणी फक्त मनशांतीच्या शोधात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे महाराज कुणालाही रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. फुलांची आरास, दिव्यांचा उजेड, आरतीचा नाद आणि भक्तांचा जयघोष या सगळ्यात महाराजांची उपस्थिती स्पष्ट जाणवते. जणू काही ते आजही इथेच आहेत, आपल्या भक्तांकडे करुणेनं पाहत आहेत. शेगावची ही भूमी आपल्याला फक्त दर्शन देत नाही, ती आपल्याला नम्र राहायला शिकवते, संयम ठेवायला शिकवते आणि संकटातही विश्वास न सोडण्याची शिकवण देते. या समाधीसमोर उभं राहून एकच भावना मनात येते, महाराज, जसं आजपर्यंत तुम्ही भक्तांना सांभाळलं, तसंच पुढेही आम्हा सर्वांवर तुमची कृपादृष्टी ठेवा. संत श्री गजानन महाराजांच्या पावनचरणी कोटी कोटी प्रणाम. महाराज आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि समाधान देवोत, हीच प्रार्थना. श्री gajanan maharaj की जय.